तर गाईज, इतका घाण किस्सा घडला आता, तो तर घडलाच आहे आमच्या बाबतीत. आत्ता तर आहे ना मी व्हिडिओ केला आणि स्नॅपचॅटवर ग्रुपमध्ये काय ॲड करतात तेच कळत नाही आणि ह्याच्यावर व्हिडिओ कॉल आला तो आमच्या घरात खूप काय म्हणतात त्याला, हिस्सा घडलेला आहे, हादसा ना ग, हादसा घडलेला आहे. दीदीला अक्कल दाढ येते तर खूप मोठी <laughs> गोष्ट आहे ती, कारण की तिला अजिबात अक्कल नाहीये आणि आता ती अक्कल सांभाळून ठेव, कळलं का? आणि ही झोपली आहे त्याच्यामुळं तिला कणकणी आलेली आहे. आणि तिची पप्पांनी नजर पण काढली, कारण की पप्पांना काय वाटलं कणकणी आली आहे ना तर ती बाहेर गेलती आज, कुठल्या रस्त्याला गेलती काय माहिती, म्हणून तिने पप्पांनी नजर काढली.
नाही, चिडचिड होते.
चिडचिड काय तू चिडचिड करते बाई?
दुखतंय ते मला.
दुखतंय तिचं, कारण की हिरड्यातून अक्कलदाढ येते तर हिरडी सुजली आहे तिची आणि अक्कलदाढ आली ना तिला कणकणी आली आहे. तर काय नाही करू शकत ह्याला आपण. तुला आईस्क्रीम देते हा रात्री, रात्री तिला आईस्क्रीम देते व्हॅनिला. आणि अक्कलदाढ आली. आई गं, मला लय हसायला येते पण मी हसू शकत नाही.
तुला नाही आली अजून.
मला ऑलरेडी अक्कल आहे त्यामुळे ती येत नाहीये.
तुला येणार आहे आता मी थोडं.
कळलं का? गौर से देखो दी इस इंसान को. अक्कलदाढ दाखव जरा ह्यांना पण. दाखव ना दीदी. मला आहे ना म्हणजे 34 असतात, 32 असतात दाढ, पण मला 34 येते. 34 दात आहेत मला, कारण की माझे दात वाकडे तिकडे आहेत.
त्याच्यामुळे जास्त उगवत.
तर मला आहे ना 11वीमध्ये क्लिप होती दाताला बरं का, ब्रेसेस होते. तर ते लावताना दात तर हे करताना आहे ना, काय म्हणतात त्याला, क्लिप लावताना आहे ना, ती ब्रेसेस लावताना आहे ना, ते दाढ, दोन दाढा एक माझ्या आहे ना हिथं आहे ना पुढं होता आणि हा वाकून येत होता दात. तर हा पुढचा आहे ना हिथला काढला, तो डॉक्टर फार वाकडा होऊन काढत होता तरी माझा दात निघत नव्हता. म्हणजे माझे इथे किती 5 दात काढले ना तिथे माझे, 4 दाढा आणि एक हिथला दात पुढचा.
हत्तीचे दात. हो, चार.
तर मला एवढे दात होते ना खरंच, एका मागे एक, एका मागे एक, <laughs> 32 असतात ना तर 34 होते मला.
आणि एक दात काढला, त्याच्या खाली एक उगवला होता.
हा एक दात काढला, त्याच्या खाली एक उगवला होता. आणि हे दात आहेत ना आता ओरिजिनल आहे. आणि मी क्लिप आहे ना चांगले दात झालते बरं का माझे, आता पण चांगलेच आहेत, it's okay. आणि मी गेलेच नाही, मला खूप दुखायचं, म्हणजे मी काय खायचे पण नाही माहिती का, एवढं दुखायचं. आणि ते नंतर आहे ना ते अलायनर्स देतात लावायला, म्हणजे आपण कधी पण काढू शकतो, झोपताना घालायचं, खाताना काढायचं असं होतं ते. आणि ते मी घालायचेच नाही, कधीतरीच घालायचे. मग शेवटी आहे ना मी गेलेच नाही त्या डॉक्टरकडे, चांगला डॉक्टर आहे तो निरेला.
हाताने घालवलं.
हाताने नाही घालवलं, मला नव्हतं जायचं. आणि मला पप्पा सारखे बोलू लागला 25-30 हजार गेले.
25,000 गेले आमचे.
आता काय करणार, मला नाही
पण चांगले झाले असते ना. लोक आजकाल किती महाग ट्रीटमेंट घेतात आणि तू चांगली स्वस्तातली ट्रीटमेंट असून ओके झालते सगळे दात, परत सोडून दिलं. आणि असलं हा, मग कशाला जायचं दवाखान्यात?
पण आवडतात मला आता असे दात. ते दात खूपच वेगळे होते ग.
तुझी 32च्या ऐवजी 40 झाले असते दात.
हे दात आहे ना, आता मी दाखवते उठून.
होय,
हा दात आहे ना, हा दात इकडं होता, म्हणजे हा दात असा होता असा.
32च्या ऐवजी 32च्या ऐवजी 40 दात झाले असते, एवढं काय.
हा मग तुला पण दिला असता मी तो दात माझा.
शी, घाणेरडं.
तर माझा दात आहे ना हा असा होता. तर गाय चलो दात पुराण बाद झालं. आणि हिला आहे ना अक्कल दाढ येते, तर आम्ही काय करू नाही शकत. तिला गोळी देणार पप्पा तिला आणि आईस्क्रीम देणार मी, म्हणजे तिला जरा बरं वाटेल. आणि बाय the way हा माझा न्यू टॉप आहे.
bore
हा प्लेन आहे, काल घातलेला तो, त्याच्यावर डिझाईन होती प्लेन. ह्या डिझाईनमध्ये नव्हता हा कलर, म्हणून मग मी हा घेतला. माझ्याकडे नव्हताच हा कलर.
शी, किती बोर करते ग तू.
ए तू काय, तुला काय करायचं आहे? मी बोर नाही तर काय पण करल ह्यांना.
आ, माझी केस. आई गं.
तुला काय करायचंय? मी काय पण बोल, मी अशीच बडबड करत राहील इथं असं मोबाईल ठेवून.
मला बरं नाहीये.
तुला काय करायचंय मानसी टोले?
पण मला बरं नाहीये, तू मला किती
तुझ्या कानात पण वाढेल मी, नाहीतर ह्यांच्या कानात वाढेल. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या, अक्कल दाढेची पण काळजी घ्या.
त्रास नको देऊ.
अक्कल दाढेची काळजी घ्या. तर गाईज माझे कपडे सैल व्हायला लागले, माझे वेट लॉस केलं मी.
त्रास देते. काय पण.
काय पण काय दाखवू का वजन काटा. तर चलो गाईज बाय, चला बाय. तू म्हणून दाखव, चला अक्कल दाढ म्हणून दाखव.
बाय.
चला बाय, चला बाय,
आई गं.
चलो बाय बाय.
त्रास का देते?
आता मी तिला व्हिडिओ बंद केला तर अजून घाणेरडा त्रास देणार आहे. चलो बाय बाय, चला बाय.
बाय.
मी आता एक गेम खेळणार आहे, अचानक सुचली आहे मला आणि ती मी नंतर नाही खेळू शकत, आत्ताच खेळू शकते ह्याच्यामुळं. तर चला, एक मॅजिक आहे. मला लागणार आहे हे चिट्ट्या आणि बॅक कॅमेरा केला आहे ओपन आणि मला आकांक्षा दिसते असं केलं आहे आणि तुम्हाला पण दिसणार आहे. ह्या चिट्ट्या केल्यात आणि हा आहे कुठे गेला पेन. तर मी आता आकांक्षाला 2-3 प्रश्न विचारणार आहे. तर ती बघू आता आमच्या दोघी म्हणजे मी तिचं माइंड रीड करू शकते का नाही हे बघू आपण. हां, तर चला आता आपण तिला प्रश्न विचारू. तर आता तिला प्रश्न विचारते मी. मी इथं उत्तर लिहिणार बरं का. तुझा आवडता फूड काय, म्हणजे फ्रूट काय? फ्रूट
फ्रूट.
मनातल्या मनात पकड. मी आता ओळखते. तर मी आता ते लिहिले. आता बघू आपण काय येते उत्तर. हा, आता ते उत्तर तुम्हाला सांग. हे असंच ठेव.
कलिंगड.
काय तुझं आवडतं फ्रूट?
कलिंगड.
तर बघू आता आपलं बरोबर येत आहे का नाही.
मग फळच नाही आवडीचं कोणतं, सगळं आवडतं.
कलिंगड.
सगळं आवडतं मला.
पण कलिंगड तुझं उत्तर आहे ना? ठीक आहे.
म्हणजे आता सीझन चालू आहे म्हणून.
हां ठीक आहे. आता आपण तिला एक प्रश्न विचारू की तुझी फेवरेट स्नॅक्स काय आहे? मी लिहिते हा.
स्नॅक्समध्ये म्हणजे काय?
स्नॅक्स.
म्हणजे काय?
स्नॅपचॅट.
अरे स्नॅक्स वडापाव, सामोसा, पाणीपुरी टाईप.
स्नॅक्स होय.
मग धरलं मनात? तर मी पण लिहिला.
म्हणे झोपले काय?
गाईज हे तुम्हालाच माहिती आहे.
काय होते आता? काय नाही ना होत? मग काय?
धरी चिठ्ठी मी लिहिले. आता तू उत्तर सांगू शकते.
नको, नंतरच सांग.
उत्तर आत्ता सांगायचं एडी काय जे मनात धरले ते सांगायचं.
पावभाजी.
आता तुला आत्ता सध्या राईट नाव तुला काय खाऊ वाटतंय? मी लिहिते हा. तर मी लिहिले.
सांगू का?
थांब थांब. हां लिहिले, सांग.
मम्मी पप्पांनी वडापाव आणलाय तर वडापाव.
मी ते सांगत बनवत होते तुला.
आणि ठीक आहे. आता तुला लाईफमध्ये अपवर्ड जायला आवडेल का डाऊनवर्ड जायला आवडेल? म्हणजे प्रगतीला जायला आवडेल का ऐक की खाली जायला आवडेल?
काय लिहिले वरती तू?
ते लिहिते आता मी.
खाली लिही तू.
<laughs> सांग नीट. अरे जेन्युअन क्वेश्चन, वर का खाली?
हा,
खाली म्हणजे एकदम तळागाळात पार शून्य, आणि वर म्हणजे हे. आता मी डायरेक्शन काढलेली आहे ती. ठीक आहे.
काय प्रश्न आहे तिथे तुझा हा?
आता तुला चार चिट्टी, तू ओपन कर एक चिठ्ठी त्यातली.
हे सांगितलं नाही मी. अपवर्ड.
हां, चिठ्ठी ओपन कर. थांब एक मिनिट, इकडे दे.
तू लिहिला असेल डाऊनवर्ड. तू लिहिला का डाऊनवर्ड जायला आवडेल मला?
हो. आता एक चिठ्ठी उचल आणि म्हण जय बजरंग बली की जय म्हण.
बजरंग बली की जय.
हां, एक चिठ्ठी उचल.
काय बजरंग बली?
काय?
वडापाव.
हां, हा क्वेश्चन होता की मम्मी पप्पांनी काय आणले ते खाणार तू, तर वडापाव होता.
मला क्वेश्चन काय आहे का विचारला तर?
अपवर्डला जायला आवडेल म्हणलं का नाही?
हा क्वेश्चन तू घ्यायलाच नव्हता पाहिजे का? आवडेल पावभाजी.
हे तुझं फेवरेट डिश आणि आता फेवरेट फ्रूट
कलिंगड.
आले का नाही? सगळे तुझ्या मनातलं विचार म्हणजे ओळखलं का मी? काय वाटतं तुला? मी तुझं सगळं म्हणजे कलिंगड तर अनपेक्षितच होतं.
मला हे तीन आवडले क्वेश्चन, फक्त अपवर्ड डाऊनवर्ड नाही आवडला क्वेश्चन.
अरे पण तो क्वेश्चनच आहे, अपवर्ड जायला आवडेल की डाऊनवर्ड जायला आवडेल?
कोणच डाऊनवर्डला नाही जाणार, पण शून्यात.
तर चला गाईज, आकांक्षाला अशी ही ट्रिक काय कळली नाहीये, तुम्हाला कळली असेल तर नक्की कमेंट.
सगळ्यांना महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज आहे उपवास सगळ्यांच्या घरात, तर पप्पांनी आणलेला आहे आईस्क्रीम. आणि बघ दीदी, वेगळीच आणली पप्पांनी. बघ ना जरा, बस खाली जरा,
उपासला चालते का?
बस जरा खाली, माझी मदत कर. आणि ही बघा मानसी टोले.
हे आकांक्षाला आणलेत कुल्फी.
अगं मम्मी गुदगुले होत.
कुल्फी आणले
मी म्हणलं होतं पप्पांना पिस्ता कुल्फी खूप दिवस झाला खाल्ली नाही ना.
4. आणि पप्पांनी हे नवीन आणले काहीतरी
ते काय आहे ग? हा, हे फर्स्ट टाइम खाते आपण ना.
खा.
हे मी बघितलेलं आहे.
शालीमार, अमूल शालीमार. ह्याच्यात काहीतरी तसले हे
फ्लेवर कोणता आहे? ड्रायफ्रुट्स.
हे पण सांग, तुला दाखवते ना मी कुठला फ्लेवर आहे.
कसे करायचं
हे इथून फोडायचंय आणि नंतर मग हे सगळं असं काढ.
त्यांनी फोडलेलं आणि खाल्लेली पण आहे, आपणच फर्स्ट टाइम खाते. धर.
आणि आणलेत आमच्या आकांक्षा स्वतःला छान समज.
तू खाल्लेस का कधी? मम्मीने खाल्ले.
पहिलं तिने पुण्यात खाल्लं.
सगळ्यात कालवा करणारी पोरगी एकच घरात आहे आमच्या, ती म्हणजे ही.
अगं मग सगळ्या
किती कालवा करते आकांक्षा, जसं काय आईस्क्रीम कुठं पडून पडून जा.
शिव शामिल है जीवन के हर पल में, भोले के।
इकडे त्यामुळे म्हणलं. हा.
मी समर्थांच्या मंदिरात नको बाई तळ्यावर जायला रात्रीचं.
तेच म्हणत
मला तर ह्या एरियात भीतीच वाटते, पण मंदिर आहे त्यामुळं काय नाही भीती वाटत.
नाही, मंदिरात आलोय पण तिकडे तलावापाशी नको, कारण
हां, आणि हे मंदिर नवीन आमच्या दीदी तुला काय म्हणायचं, हे मंदिर झाले.
त्या दिवशी आम्ही दाखवलं ना पप्पांनी आणि मी, पप्पांनी मी इकडे चालतो जानुबाईला आणि तिकडे आलतो आणि त्यावेळेस जानुबाईचं निम्म काम चालू होतं.
हां.
आत्ता पूर्ण झालंय, सगळं व्यवस्थित झालंय आणि मस्त मंदिर झालंय, एक नंबर. खूप दिवस
जानुबाईचं पण तुम्ही बघितलं असेल, सगळी मंदिरं मस्त झाली म्हणजे नाही का
थांबलं होतं ते काम जानुबाईचं, जवळजवळ 2 वर्ष 3 वर्ष झाले असतील, बाहेरच होती देवी.
हो. आणि एवढं छान वाटते कारण की ना आमची शाळा होती ती आणि आता तिथं छान झाले, म्हणजे मस्त मला तर खूप.
हा, जानुबाईच्या मंदिरात
आणि आम्ही आतमध्ये जाऊन दर्शन घेतलं, तिथं कोण नव्हतं म्हणून आजी म्हणल्या जावा.
तिथं शाळा होती, शाळा 3 वर्ग होते आमचे जानुबाईच्या मंदिरात, मधला वर्ग, छोटा वर्ग आणि मोठा वर्ग. मी मोठ्या वर्गात होते.
आणि मी पण तिथं होते आणि तिथं आतमध्ये जाऊन दर्शन झालं, नाही तर बाहेरनंच होते आता, पण आजी म्हणल्या जावा, कोण नव्हतं म्हणून.
बाहेरूनच आहे.
तर मग मस्त दर्शन झालं. आता घरी गेल्यावर बघू काय काय होतंय. चला,
चलो बाय बाय. देवदेव झाले आज.
ओम नमः शिवाय.
हर हर महादेव. ओके, माझा नवीन ड्रेस आहे हा मस्तपैकी. तर मी आत्ता करते भरलेली ढोबळी मिरची. ढोबळी मिरची. तर मी टाकले तेल, एक मिनिट थांबा. तेल घेतले, जिरे मोहरी टाकली मी, मिक्स टाकले. आणि इकडे मी केले, आउच भाजलं मला. इकडे मी वाटाणा बटाटा फ्लॉवर मिक्स भाजी केली आणि अशी लाल लाल दिसते. आणि हे थोडंसं तडतडलं की ह्याच्यात मी टाकणार हिंग. आणि तोपर्यंत हे तडतडतोपर्यंत मी सांगतो तुम्हाला, एक कूट घ्यायचा. कूटमध्ये आपले सगळे रेग्युलर मसाले, हळद, लाल तिखट, घरचा मसाला, त्याच्यानंतर काय असेल तुमच्याकडे तर मी ह्यात सांबर मसाला पण ॲड केला आहे थोडा, आणि थोडीशी मिरचीची पेस्ट पण टाकले. तेल टाकलं आणि चांगलं असं मिक्स करून घेतलं, म्हणजे असं होईल, असं असं होईल असं करून घेतलंय. म्हणजे असं घट्ट झालं पाहिजे एवढं, असं एवढं ह्याच्यात तेल टाकले मी. आणि शेंगदाण्याचा कूट आणि मिरच्या सगळ्या पाण्यात ठेवल्या होत्या, ह्यातल्या बिया काढून. आणि हे असं पूर्ण पूर्ण असं स्टफिंग भरा ह्याच्यामध्ये, कंजूसपणा करू नका तर तुमचं चांगलं होईल.
हो, मग त्याला हेच पाहिजे, काटकसर पाहिजे नाहीच पाहिजे.
आणि थोडा मसाला एक्स्ट्रा पण ठेवलाय, हा आपल्याला वरून टाकावा लागणार आहे थोडासा. टाकायचे जिरे, हे हिंग, आणि हिंग टाकल्यावर टाकायची थोडीशी हळद आणि त्याच्यामध्ये हा सगळा मसाला टाकायचा.
एवढं नाही तेलात. आणि छान असा परतून घ्यायचा. थोडंसं ॲड करणार पाणी ह्यानी की आपण हे आपल्या सगळ्या ढोबळी मिरची त्याच्यामध्ये सोडायच्या. आणि कलर दाखव बाप्पा किती मस्त आलाय बघा. आता ह्याला उकळी पण फुटते आणि लगेच तेल पण सुटले.
घरचा मसाला ना,
तर ढोबळी मिरची टाक, साईडने असं पाणी टाका जेवढं लागणार आहे तेवढं, आणि जास्त लागत नाही ह्याला पाणी. बस. आणि वरून थोडंसं मीठ टाका.
झाकण लावून ठेवून द्या. मीठ टाका.
मी टाकलंय मीठ एक्स्ट्रा, पण आपण टाकतोच वरून
बस.
चवीपुरतं. आणि कोथिंबीर टाका, पण मी कोथिंबीर ऑलरेडी ह्याच्यात टाकली. तर
नाही तर हलूच नका तुम्ही.
आणि झाकण ठेवा, हेच झाकण वापरा असं. तर पप्पांनी आणि मी भाजी केलेली आहे आणि हा ड्रेस मला पप्पांनी घेतलेला आहे. Thank you.
छान दिसतं ना, जरा वेगळं.
तुम्हाला आवडला ना? तुम्हाला आवडला ना?
हो मग काय.
बस, विषय संपला. पप्पांना जे आवडेल तेच मी घालते.
आणि माझ्यानंतर नंतर नवरा सांगेल तो.
नाही, मी तुम्हाला व्हिडिओ कॉल करेल, पप्पा हे कसं दिसतंय सांगा मला. <laughs> तर चला आता भाजी होते आणि मम्मीने चहा ठेवलाय, मम्मी चहा पेल, मम्मी पण आता आली. तर असं सकाळपासून आमचं रुटीन चालू आहे.
आणि हे आमचं चाललंय सगळं आवरायचं.
आणि पप्पा त्यांचा कप्पा आवरत बसलेत, कारण त्यांना आम्ही सांगितलं मी तुमचा कप्पा आवरा. तर आता आम्ही निवांत आहे, आमचं सगळं काम झालंय, आज आम्ही निवांत आहे. चला पप्पा फिरायला जाऊ आपण कुठेतरी. <laughs> नाही यार, उन्हाचं नकोच वाटतं कुठं जायला. तर चलो आता बाकीचं आवरते. आणि हा ड्रेस कसा वाटतो नक्की सांगा. असं गाऊन टाईप नाही आहे, हा ड्रेसच आहे हा, पण छान वाटतो. घरात कॉटनचा ड्रेस चांगला वाटतो घालायला आणि मऊ आहे. चलो बाय.
तर गाईज आम्ही आणलं, तुम्ही मागची क्लिप बघितली असेल की मी मोजे समोसे आणायला गेलते आणि माझ्या मम्मीला खूप जास्त आवडतो तिथला, त्यामुळं आम्ही आता खातोय सगळेजण. आणि इथं सगळे समोसे घेऊन बसले. आम्ही जास्त आणलेत कारण की हिला जास्त आवडतात म्हणून.
आज जेवण नाही आहे. गाईज आता वाजले 9:30 आणि आमच्या घरात काय सांगू तुम्हाला मी, डेंजर झाले. आमच्या घरात सगळे झोपलेत. 9:30 वाजले, 9:30. अजून जेवण नाही केलं, सगळे झोपलेत आणि गोरतात आहेत, गोरतात आहेत. मी एकटी जागी, मम्मी झोपली, पप्पा झोपले, आकांक्षा पण झोपली आणि मी हळू बोलते कारण ते झोपलेत. आणि वाजलेत किती यार.
9:30 वाजले, 9:30 रात्रीचे फक्त. आणि सगळे घोरतात आहेत. आणि आता जेवायचंय, अजून जेवले पण नाही आहेत कोणीच. बघायचंय का तुम्हाला? तर हे असे झोपलेत सगळे. आता मला कळत नाहीये मी यांना उठू का नको. तुम्हाला माझा आवाज येतोय का? आता मी एकटी जागी आहे, काय करू मी? उठली उठली मम्मी उठली.
व्हिडिओ घेत होती काय?
आत्ताशी उठलेत पप्पा मम्मी दोघं पण उठलेत. त्यांना अचानक जाग आली की 9:30 वाजले आणि घोरायला लागलेत ते अक्षरशः. आता अशी उठले, आता जेवायला बसतो आम्ही. चला बाय. नमस्ते. आता आमच्या घरात झालाय कांड. कांड म्हणजे काय झालंय, आज जानुबाईची पालखी जाणार आहे 3 वाजता. 3 वाजता जाणार आहे पालखी. तर मला बाप्पांनी आधीच सांगितलं होतं की तुम्ही लवकर जाऊन या. तर आकांक्षाची मीटिंग होती. तर मग तिला मी आत्ता म्हटलं आवर पटकन पटकन, अर्ध्या तासात जाऊन येऊ आपण. तर ती मला बोलली तू आवर आणि बस, मग मी माझं 5 मिनिटात आवरते, असं एकदम तोऱ्यात बोलली ती मला. मी आवरून बसले. आता ती रडतीये कारण तिला जायचं नाहीये. आणि हा प्रूफ म्हणून मी <laughs> व्हिडिओ घेते. हे बघा, तिला रडायला लागले, तर तिला जायचं नाहीये आणि तिला असं वाटतं की आम्ही सगळे तिला बळजबरी करतोय. तर आता तो प्लॅन कॅन्सल झालेला आहे, आम्ही जाणार नाही. पप्पा जर तुम्ही हा ब्लॉग बघत असताल तर तुम्हाला कळेल मी आवरून बसलेले आहे. आणि ती रडते तिकडे मागे आणि मम्मीला म्हणते मला जायचं नाहीये, तुम्ही मला बळजबरी का करताय? So plan cancel.